आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Decent foundation Pune आणि लायन्स क्लब ऑफ जुन्नर शिवनेरी यांच्या संयुक्त विद्यमाने किशोरवयीन मुली वैयक्तिक स्वच्छता आणि जनजागृती अभियानांतर्गत कळी उमलताना हा कार्यक्रम नारायणगाव येथील ज्ञानदा विद्या मंदिर कुकडी कॉलनी येथे घेण्यात आला, अशी माहिती लायन्स क्लबचे अध्यक्ष योगेश रायकर यांनी दिली आहे. बालपण आणि तारुण्य अवस्था यातील मधला काळ म्हणजे किशोरावस्था. या अवस्थेमध्ये शारीरिक, भावनिक, मानसिक मोठ्या प्रमाणात बदल होतात. या बदलामुळे मुली अस्वस्थ होतात, काय करावे सुचत नाही, विरुद्ध लिंग व्यक्तीविषयी आकर्षण निर्माण होते. म्हणून किशोरवयीन मुलींनी या अवस्थेमध्ये खूप काळजी घेणं आवश्यक आहे, असं मुलींना मार्गदर्शन करताना डिसेंटचे सेक्रेटरी फकीर आत्तार बोलत होते. या प्रसंगी महिला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा तोडकर, डॉक्टर पूजा गायकवाड आणि डॉक्टर अनुष्का शिंदे यांनी मुलींना मार्गदर्शन करताना मासिक पाळीत घ्यावयाची काळजी, आहार, व्यायाम आणि मासिक पाळीबद्दल असलेले समज गैरसमज याविषयी चर्चा करताना मुलींच्या शंका समस्यांचं निराकरण केलंय. मुलींनीही उत्स्फूर्तपणे या उपक्रमास प्रतिसाद दिला. याप्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बडवई, लायन्स क्लबचे अध्यक्ष योगेश रायकर, लायन्स क्लबचे झोनल चेअरपर्सन शिरीष जठार, डिसेंटचे सेक्रेटरी आणि निवृत्त मुख्याध्यापक फकीर आत्तार, संचालक आदिनाथ चव्हाण, डॉक्टर सदानंद राऊत, डॉक्टर पल्लवी राऊत, शीतल जठार, डॉक्टर संपदा तोडकर, डॉक्टर पूजा गायकवाड, डॉक्टर अनुष्का शिंदे, मुख्याध्यापिका नीलम येवले, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भारती इंगळे यांनी केले, तर आभार मुख्याध्यापिका नीलम येवले यांनी मानले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.